दुर्गा दौंडी स्वागतासाठी फुलांची सजावट आणि रांगोळी काढण्यात आली होती. या दरम्यान रांगोळीमध्ये I love Mohammed रेखाटण्यात आले. त्यामुळे मुस्लिम धर्मियांच्या भावना दुखावल्या गेल्या. मुस्लिम समाज आक्रमक झाला. त्यानंतर कोतवाली पोलीस ठाण्याच्या भिंतीजवळच टिळा पाहून एका हिंदू तरुणाला मारहाण करण्यात आली. या मारहाणीनंतर वातावरण आणखीनच चिघळले. आमदार संग्रामजगताप यांनी देखील तात्काळ पोलीस ठाण्यात धाव घेतली आणि पोलीस अधिकाऱ्यांशी चर्चा केली व मारहाण करणाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी त्यांनी आक्रमक पवित्रा घेतला. या संदर्भात त्यांनी डिजिटल अहिल्यानगरला अधिक माहिती दिली.
अहिल्यानगर शहरामध्ये काही आक्षेपार्ह बोर्ड हे फ्लेक्स बोर्ड लावण्यात आलेले होते. त्याच्यामध्ये पोलीस प्रशासन, महानगरपालिका प्रशासन गेल्या 2-3 दिवसापूर्वी काढण्याकरता देखील गेले, पण ते काढले नाही गेले. का काढले गेले नाही काही कळालं नाही. पण निश्चित त्याच्यावरती काही आक्षेपार्ह मजकूर लिहिला गेलेला आहे. आणि आज सकाळच्या वेळेला देखील शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान यांचं दुर्गामाता दौडचं संचलन असताना त्याच्यामध्ये काही गोमांस देखील आढळलं, त्याच्याही FIR आज पोलीस प्रशासनाने दाखल केलेली आहे. त्याचप्रकारे कुठेतरी काही आक्षेपार्ह रांगोळी देखील काढण्यात आली, त्याच्या वतीनं देखील काही जमावानं आज अहिल्यानगर शहरामध्ये धुडगूस घालण्याचा प्रयत्न केला. पण आपण जर पाहिलं तर ज्यावेळेला तो रांगोळीचा विषय समोर आला त्याच वेळेला पोलीस प्रशासनाने जे काही संशयित आहे त्या व्यक्तीला ताब्यात देखील घेण्यात आलं. ताब्यात घेतल्यानंतर कुठेतरी जमावानं रस्ता रोको करणं म्हणजे मागणी काय, कारण जो ज्यांनी केला असेल, ज्याच्यावर संशय असेल त्या संशयित व्यक्तीला ताब्यात घेतल्यानंतर रस्ता रोको करण्याचं काही कारण हे जनतेसमोर आलेलं नाही. आणि तिथं देखील पोलीस प्रशासनाशी अरेरावी करणं किंवा त्यांच्या अंगावरती हा जाण्याचा प्रयत्न झाल्यानंतर पोलीस प्रशासनाने तिथं लाठीचार्ज केलेला आहे आणि निश्चित रूपानं शहरामध्ये शांतता राखावी असं एक आव्हान सर्वांच्या वतीने करण्यात येत आहे.
नेमकं टिळा बघून एका मुलाला मारले गेलं ऐन पोलीस स्टेशनच्या भिंतीजवळ. काय सांगाल?
PoliceStation च्या प्रवेशद्वाराजवळ देखील काही प्रकार आपल्याला पाहायला मिळाला की ग्रामीण भागातला एक व्यक्ती तिथं तो आला आणि त्याच्या कपाळी माथ्याला टिळा पाहून कुठेतरी जमवून त्याला मारण्यात आलं. कारण आम्ही देखील अनेक ठिकाणी वेगवेगळ्या हिंदू समाजाचे आंदोलन असतात, मोर्चा असतात, त्यामध्ये अनेक वेळेला मुस्लिम समाजाचे लोक बाजूला उभे असतात, पण त्याला कधी असा प्रकार होत नाही. पण आज कुठेतरी एकटा एखादा मुलगा पाहून असा प्रकार जो घडतोय तो निश्चित निषेधार्ह आहे. त्याचा कायदेशीर गुन्हा दाखल झालेला आहे, ते आरोपी देखील लवकर अटक होतील.
आता आपली पुढची भूमिका काय असणार?
आणि आमची मागणी असणार आहे की या संपूर्ण ज्याच्यामध्ये जे काही बोर्ड लावले असतील ते बोर्ड लावले काढले गेले पाहिजे, ते कुणी लावले त्यांच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल झाला पाहिजे, याची आमची मागणी. आणि ज्या लोकांनी ज्या मुलाला मारलेलं ग्रामीण भागात जो मुलगा आलता त्याला टिळा पाहून जे काही मारण्यात आलेलं आहे तर त्यांच्यावर देखील कारवाई झाली पाहिजे, लोक अटक झाली पाहिजे.